नमस्कार भावांनो, मी तुमचा लाडका जितेंद्र. आज भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता, श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीतल्या सोहळ्यातील भाविक आपल्या पाठीमागे किती मोठ्या प्रमाणात आहे, ते महाप्रसादाचा आनंद घेत आहे. आपण बघू शकता, श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीतल्या सोहळ्यातील लाखो भाविक सुरेगाव येथे महाप्रसादाचा आनंद घेत आहे. आपण बघू शकता, त्र्यंबकेश्वरवरून दहा जून रोजी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये लाखो वारकऱ्यांसंग पंढरपूरकडे प्रस्थान झाली आणि पालखी आमच्या गावामध्ये थांबली आणि सर्व भाविक भक्तांनी पालखीचे दर्शन केले. या पायदिंडी सोहळ्यानिमित्त मला थोऱ्या मोठ्यांचे आशीर्वाद भेटले, माझे जीवन धन्य झाले. आपण बघू शकतात, भाविक भक्त किती मोठ्या प्रमाणात पंढरपूरकडे चालले आहे. आम्ही व आमच्या गावातील भाविक दिंडीला आणायसाठी पुढे गेलो होतो. आम्ही चालत असताना आम्ही आमच्या गावात आपण बघू शकतात, श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीभोवती लाखो भाविक हे श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या त्र्यंबकेश्वरवरून ते पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. शासनाने भाविक भक्तांसाठी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. हे आपले वारकरी संप्रदायाचे संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीतले आपले वारकरी आपले व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, सबस्क्राईब पण करतात. आज हे आपल्याला भेटले आहेत आणि त्यांनी सांगितले आहे, आपण भाऊ तुझे ब्लॉग बघतो आणि खूप चांगले ब्लॉग बनवतो. भाऊ, आता आपण सांगा.
भाऊ, या कमेंटला लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.